मराठा स्वराज्याचे मराठा साम्राज्यात रूपांतर करणाऱ्या छत्रपती श्री शाहू महाराजांची समाधी सातारा शहरानजीक असलेल्या संगम माहुली गावामध्ये कृष्णा आणि वेण्णा नद्यांच्या संगमावर स्थित आहे. छत्रपती शाहू महाराज हे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र होते. शंभूराजांच्या मृत्यूनंतर ते औरंगजेबाच्या कैदेत गेले. प्रदीर्घ काळ कैदेत राहिल्यानंतर इसवी सन सतराशे सात मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांची सुटका झाली. पुढे त्यांनी सातारा गादीची स्थापना करून मराठा स्वराज्य सबंध हिंदुस्थानात पसरवले. छत्रपती शाहू महाराज हे अजातशत्रू म्हणून ओळखले जातात. त्यांच्यामुळेच अनेक मराठा सरदार घराणी ही राजघराणी म्हणून उदयास आली. छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीचा काही वर्षापूर्वी जीर्णोद्धार झालेला आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या समाधी शेजारीच महाराणी ताराबाई यांची सुद्धा समाधी असून ती सध्या वाळूच्या ढिगाखाली गाडली गेली आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर करणाऱ्या अशा या महान राजाचे सतराशे एकोणपन्नास मध्ये निधन झाले. Sahyadrichya paulkhuna समूहातर्फे छत्रपती श्री शाहू महाराजांना विनम्र अभिवादन. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज.